छत्रपती संभाजीनगर शहरातील पन्नालाल नगर येथे महिलांनी नऊवारी साडी घालून एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. योगा करणं हा माणसाच्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणून मानला जातो. प्रत्येक माणसानं आणि व्यक्तीनं सकाळी हा योगा करणं आणि करायलाच हवा. त्यामुळे शरीर सुदृढ आणि निरोगी राहण्यास मोठी मदत होते. याचंच औचित्य साधून जागतिक योगा दिनानिमित्त शहरातील पन्नालाल नगर येथे एका आगळ्यावेगळ्या पद्धतीनं महिलांनी नऊवारी साडी घालत योगा दिन साजरा केला आहे. या कार्यक्रमाला सचिन कुमार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी सौ लावण्यवती पाटील होत्या. उदय जयस्वाल, मंगेश तरटे, रामचंद्र इंगळे यांची उपस्थिती महत्त्वाची होती. स्मिता इंगळे चालवत असलेल्या योगाच्या क्लासच्या विद्यार्थ्यांनी उत्तम योगनृत्य यावेळी सादर केले आणि पथनाट्यातून व्यायामाचं महत्त्व देखील पटवून दिलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.